स्वतःवर गोळी झाडून घेतली, मात्र कुटुंबियांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेतल्यामुळे मनोहरे यांचे प्राण बचावले. दरम्यान त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला याचं कारण अजून कळू शकलेलं नाहीये. या घटनेनंतर मनोहरेंना तात्काळ सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरनी दिली आहे.
त्यांची हिस्ट्री अशी होती की गनशॉट इंजुरी आहे. त्या अनुषंगाने आपण सी टी स्कॅन केले असता जी इंजुरी आहे, गोळी आरपार म्हणजे ब्रेनला आपल्या कवटीला पार करून बाहेर गेलेली आहे. ब्रेनच्या काही पार्टला इंजुरी आहे आणि मध्ये काही कवटीचे हाडाचे फ्रॅक्चर झालेले जे छोटे छोटे तुकडे आहेत ते ब्रेनमध्ये पसरलेले असल्याने आपल्याला त्यांच्यासाठी सर्जरी आपण प्लॅन करत आहोत. सध्या तरी प्रकृती स्थिर आहे. सर्जरीच्या नंतर आणखीन आपल्याला डिटेल सांगता येईल.